श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. उद्या आहे नागपंचमी आणि उद्या आपल्याला आपल्या घरामध्ये भरपूर सेवा आणि उपाय करायचे आहेत. नागपंचमी हा जो दिवस असतो या दिवशी आपण आपल्या जीवनातील कालसर्पदोष, सर्पदंश आणि त्याचबरोबर राहू केतूचा जो दुष्परिणाम आपल्या जीवनावरती आहे तर ते सर्व दोष दूर करण्यासाठी खूप प्रभावी असे उपाय करू शकतो. तर उद्या नागपंचमीच्या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान करायचं आहे, त्याच्यानंतर भगवान सूर्यदेवांना अर्घ अर्पण करायचं आहे. अर्घ अर्पण करत असताना त्यामध्ये काळे तीळ आवर्जून थोडेसे टाकायचे आहेत. त्याच्यानंतर आपल्याला आपल्या घरामध्ये नागदेवतेचं पूजन करायचं आहे. तर ते कशा पद्धतीने, तर तुम्ही मुख्य दरवाजाच्या बाहेर पण करू शकता किंवा आपल्या घरामध्ये सुद्धा करू शकता. काय करायचं आहे, एक पाट घ्यायचा, पाटावरती तुम्हाला तांदळाच्या साहाय्याने, रांगोळीच्या साहाय्याने किंवा मग तुम्ही एखाद्या पेजवरती नागाचं चित्र काढून तुम्हाला त्याचं पूजन करायचं आहे. त्याला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करून लायाचे आणि दुधाचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. आणि त्याचबरोबर तुम्हाला नागपंचमीच्या दिवशी नागदेवताला प्रार्थना करायची आहे की घरातील जे काही दारिद्र्य किंवा जीवनामध्ये किंवा कुंडलीमध्ये जे काही दुष्परिणाम आहेत किंवा जे काही वाईट कुंडलीमध्ये दोष तयार झालेले आहेत तर ते सर्व दूर करा, अशी आपल्याला नागदेवतेला प्रार्थना करायची आहे. या दिवशी प्रामुख्याने 8 नागदेवतांचं पूजन केलं जातं. त्यांची नावेही बऱ्याचशा व्हिडिओत सांगितलेली आहेत आणि त्यांचं स्मरण करून तुम्हाला त्यांचं पूजन करायचं आहे. भगवान शिवशंकरांनी आपल्या गळ्यामध्ये वासुकी नागाला धारण केलेलं आहे आणि वासुकी नागाचं आवर्जून आपण या दिवशी पूजन करावं. तुमच्या आजूबाजूला जिथे कुठे महादेवाचं मंदिर असेल तिथे जाऊन तुम्हाला नागावरती थोडंसं दूध आणि थोडंसं पाणी अर्पण करायचं आहे. तुमच्या आजूबाजूला जर कुठे वारुळ असेल तर वारुळाला सुद्धा जाऊन तिथे दुधाचा आणि लाह्यांचा नैवेद्य तुम्हाला अर्पण करायचा आहे. या गोष्टी सर्व उद्या आपल्याला करायच्या आहेत. त्याच्यानंतर उद्या आपल्याला आपल्या घरामध्ये एका झाडाचं पान घेऊन यायचं आहे. कशासाठी? आपल्या जीवनातील जे काही दारिद्र्य आहे तर ते दूर व्हावं, आपल्या जीवनामध्ये ज्या काही वाईट शक्ती, वाईट दुष्परिणाम आहेत तर त्या दूर व्हाव्या, यासाठी उद्या आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती आपण घेऊया. सर्वात प्रथम तुम्हाला हा उपाय करण्यासाठी कोणत्या झाडाचं पान आणायचं आहे बघा. तर प्रत्येक झाडामध्ये ज्याची त्याची दैवी शक्ती असते आणि ही दैवी शक्ती आपल्या आणि आपल्या घरासाठी खूप प्रभावी असते, कारण त्या झाडांमध्ये त्या परमेश्वराचा निवास असतो. आता आपल्याला जो उपाय करायचा आहे तर त्यामध्ये तुम्हाला आणायचं आहे ते म्हणजे रुईचे दोन प्रकार असतात, एक म्हणजे पांढरी रुई आणि एक म्हणजे निळ्या कलरची रुई. तर आपल्याला पांढऱ्या रुईचं झाडाचं एक पान आपल्या घरी तोडून घेऊन यायचं आहे. आता सर्वांनाच माहीत आहे पांढऱ्या रुईमध्ये 33 कोटी देवी देवतांचा निवास असतो, त्याला दैवी झाड म्हटलं जातं. तर त्यामुळे आपल्याला ह्या पांढऱ्या रुईचं जे एक पान आहे तर ते तोडून घरी घेऊन यायचं आहे. काही भागांमध्ये त्याला देवरुईसुद्धा म्हटले जाते. त्याच्या मुळामध्ये बघा भगवान शिवशंकरांचा, गणपती बाप्पांचा निवास असतो. पानांमध्ये भगवान विष्णूंचा, खोडामध्ये ब्रह्मदेवतेचा आणि बाकीच्या सर्व देवांचा निवास असतो. असं हे पूर्ण दैवी शक्तीने भरलेलं हे जे रुईचं झाड आहे तर त्याचं एक पान आपल्याला घरी आणायचं आहे. आता हा उपाय जो आहे तर तो तुम्हाला सकाळी 8च्या आत करायचा आहे. आता हे बघा, जर तुम्हाला उद्या सकाळी जमणार नसेल तर आजच तुम्ही हे पान जे आहे तर ते घरामध्ये घेऊन आले तरीही चालेल आणि उद्या सकाळी तुम्ही 8च्या आत हा उपाय करा. कारण सूर्य जो उगवता असतो तर त्या उगवत्या सूर्याबरोबर आपल्याला हा उपाय करायचा आहे. कारण हे जे झाड आहे सूर्याचं प्रतिनिधित्व करत असतं, त्याच्यामुळे उगवत्या सूर्याबरोबर ज्यावेळेस आपण हा उपाय करतो तर तो खूप प्रभावी आपल्यासाठी ठरत असतो. काय करायचं आहे तुम्हाला, ह्या पानाला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. स्वच्छ धुतल्यानंतर तुम्हाला लाल कलरचा पेन घ्यायचा आहे. पेन हा लालच कलरचा असावा, इतर कोणताही नसावा. लाल कलरच्या पेनने तुम्हाला त्यावरती तुमच्या मनातील जी काही इच्छा असेल ती इच्छा लिहायची आहे. आता कोणती इच्छा लिहायची ते पण बघा. सर्वात प्रथम आपल्या जीवनामध्ये ज्या निगेटिव्ह गोष्टी आहेत, आता जसं की आजारपण, दारिद्र्य, दुःख, संकटे, अडचणी, दोष आणि अजून काही तुमच्या जीवनामध्ये जे काही निगेटिव्ह असेल तर ते तुम्हाला एका शब्दात त्यावरती लिहायचं आहे. आता जसं की तुमच्या घरामध्ये पैशांच्या अडचणी आहे तर तुम्ही दारिद्र्य लिहायचं. त्याच्यानंतर तुम्हाला सतत आजारपण तुमच्या जीवनात आहे तर त्यावरती आजारपण लिहायचं आहे. सतत तुमच्या जीवनात काहीतरी अडचणी येत आहे तर अडचणी किंवा दोष असं लिहायचं आहे आणि लालच पेनने लिहायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला एक प्लेट घ्यायची, प्लेटच्या खाली थोडासा भीमसेनी कापूरचा चुरा करायचा आहे आणि तो खाली टाकायचा आहे. वरनं पण तुम्हाला हे पान ठेवायचं आहे आणि वरून परत तुम्हाला भीमसेनी कापूर टाकायचा आहे. भीमसेनी कापूर नसेल तर साधा कापूर टाकला तरीही चालेल. आता आपण यावरती निगेटिव्ह शब्द का लिहिलेले आहे, कारण हे आपल्याला जाळायचं आहे. आपल्या जीवनातले ही जी काही निगेटिव्हिटी आहे तर ती आपल्याला संपवायची आहे, त्यासाठी आपण त्यावरती निगेटिव्ह शब्द लिहिलेले आहे. त्याच्यानंतर आता ही निगेटिव्हिटी आपल्याला आपल्या घरातून बाहेर काढायची आहे, त्याच्यामुळे हे जे पान आहे तर ते आपल्याला आपल्या घराच्या बाहेर घेऊन यायचं आहे. आता बाहेर, घराच्या बाहेर तुम्ही जर शहरामध्ये वगैरे राहत असाल, घराच्या बाहेर जागा नसेल तर बाल्कनीमध्ये वगैरे गेले तरीही चालेल. गावाकडे राहत असाल तर मग आपल्या घराच्या बाहेर यायचं.
बाहेर आल्यानंतर तुम्हाला हा जो कापूर आहे तर तो प्रज्वलित करायचा. कापूर काडीच्या पेटीच्या साहाय्याने प्रज्वलित करायचा नाही, कापूर दिव्याच्या साहाय्याने प्रज्वलित करायचा. एक कापूरची वडी घ्या आणि खालचा कापूर आणि वरचा कापूर हा दिव्याच्या साहाय्याने प्रज्वलित करायचा. आणि त्याच्यानंतर तुम्हाला कंटिन्युअसली आपल्या मनामध्ये हे बोलत राहायचं आहे, जे तुम्ही इच्छा त्यावरती लिहिलेली आहे की माझ्या जीवनातलं दारिद्र्य संपलेलं आहे, माझ्याकडे खूप पैसा आलेला आहे, मी खूप खुश आहे. आणि अशा पद्धतीने पॉझिटिव्ह अफर्मेशन आपल्याला तिथे द्यायचं आहे ज्यावेळेस आपण हे जाळणार आहोत. पॉझिटिव्ह अफर्मेशन दिल्यानंतर तुम्हाला याची जी राख होईल, आता हे पान जळेल तेवढं जळून द्यायचं, जे काही उरेल आणि किंवा जी काही राख तयार होईल ही राख तुम्हाला काय करायची आहे, वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करायची आहे. तुमच्या आजूबाजूला जिथे कुठे नदी असेल किंवा तलाव वगैरे असेल तर तिथे तुम्हाला ते वाहत्या पाण्यामध्ये ही जी राख आहे तर ती विसर्जित करायची आहे. आणि त्यावेळेस पण एक मनामध्ये भाव ठेवायचा की आपल्या जीवनातले जे काही दोष आहेत किंवा तुम्ही जी काही इच्छा त्यावरती व्यक्त केलेली आहे तर ती माझी इच्छा पूर्ण झालेली आहे किंवा माझ्या जीवनातला तो जो काही त्रास आहे, आजारपण, दारिद्र्य, संकटे, अडचणी, दुःख, त्रास, बाधा सर्व दूर झालेले आहे, असं एक मनामध्ये पॉझिटिव्हिटी ठेवायची आहे. आणि अशा पद्धतीने आपल्याला हा जो उपाय आहे तर तो नागपंचमीच्या दिवशी सकाळीच करायचा आहे. आता सकाळी 8च्या आत करण्याचा प्रयत्न करायचा आहे. जर ब्रह्ममुहूर्तामध्ये केला, ब्रह्ममुहूर्त म्हणजे 4:30 ते 5:30चा जो कालावधी असतो तर त्याला ब्रह्ममुहूर्त म्हटलं जातं. या ब्रह्ममुहूर्तामध्ये जर केला तर अजून चांगले फायदे हे आपल्याला होतील. त्यामुळे जर करण्याचा या वेळेमध्ये प्रयत्न करा. त्याच्यानंतर नाही जमलं तर सकाळी 8च्या आत करा. त्याच्यानंतर तुम्हाला हा उपाय करत असताना मनामध्ये निगेटिव्ह विचार येऊन द्यायचे नाही. कधीच कोणत्याच प्रकारचे निगेटिव्ह विचार, जो काही आपण उपाय करतो तर त्यावेळेवरती आपला पूर्ण विश्वास असणं, श्रद्धा असणं तितकंच महत्त्वाचं आहे. त्यामुळे मनात अजिबात निगेटिव्ह विचार येऊन देऊ नका. तर नक्की तुम्ही हा जो उपाय तो करा, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओसोबत, एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.